Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. भाजपच्या नेतृत्वातील सरकारनेच आदिवासींना दिला खरा न्याय, विदर्भ स्तरीय मेळाव्यात माजी खासदार Ashok nete यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारने गेल्या 10 वर्षात देशातील आदिवासी समाजाचा जेवढा सन्मान केला तेवढा इतर कोणत्याही सरकारने केला नाही. आदिवासींच्या सन्मानार्थ नोव्हेंबर 15 हा आदिवासी गौरव दिन म्हणून जाहीर करण्यापासून तर राष्ट्रपतीपदासारख्या सर्वोच्च स्थानी एका आदिवासी महिलेला विराजमान करण्यापर्यंतचे काम या सरकारने केले. त्यामुळे आदिवासी समाज कायम भाजपासोबत राहील असा विश्वास भाजपच्या अनुसूचित जमाती आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री तथा गडचिरोली चिमूरचे माजी खासदार Ashok nete यांनी व्यक्त केला. nagpurच्या वसंतराव देशपांडे सभागृहात शुक्रवारी 10 सप्टेंबर 27 रोजी झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्याच्या विदर्भ विभागीय मेळाव्याला Ashok nete मार्गदर्शन करीत होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय गावित, संसदेच्या SC/ST समितीचे अध्यक्ष खासदार फग्गनसिंह कुलस्ते, अनुसूचित जमाती आघाडीचे प्रदेशाध्यक्ष उत्तम इंगळे, माजी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, प्रदेश संपर्क प्रमुख किशोर काळकर, मध्य प्रदेश युवा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर निशांत खरे, संघटन मंत्री हितानंद शर्मा, गडचिरोलीचे आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे, यवतमाळचे आमदार संदीप धुर्वे, प्रदेश चिटणीस नितीन मडावी, महामंत्री सुदर्शन शिंदे आदी अनेक नेते उपस्थित होते.
पारतंत्र्यामध्ये असताना आपण जेव्हा स्वतंत्र मिळवण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपले बलिदान दिलं, रक्त सांडवलं, त्यामध्ये आपले आदिवासी समाजाचे सुद्धा थोर पुरुष होते, महापुरुष होते. आणि अशा देशातील जवळजवळ 75 महापुरुषांचे नाव काढलं आणि त्यांचं आता स्मारक बनवण्याचं काम आपलं सरकार करत आहे. असे एक ना अनेक मुद्दे मला जे आदिवासी बहुल क्षेत्र आहे त्या ठिकाणी पेसा लागलेला आहे, पेसा कायदा लागलेला आहे आणि पेसाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतला 5% निधी दिला जातो, विकासासाठी निधी दिला जातो. आणि म्हणून जर यांचं सरकार आलं, मोदी साहेबांचं सरकार आलं तर पेसा बदलण्यात, पेसा कायदा बदलेल नाही, पेसा बदलू शकत नाही. लक्षात घ्या. आपण 10 वर्ष राज्य केलं.